मार्केटमध्ये रसाचे आंबे स्वस्त झालेले आहेत, तर रस नक्की बनवून खा. ज असा रस जो तुमचा एक दिवसही ठेवाल तरी काळा पडणार नाही. तर काळा पडू नये यासाठी खास ट्रिक्स आणि टिप्स वापरा. तर कोणत्या त्या समोर तुम्हाला व्हिडिओत कळेलच. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले इथे आपण आंबे घेतलेले आहेत रसाचे. तर रसाचे आंबे कुठले आणि कसे घ्यायचे ते सांगते. तर यासाठी घ्यायचे पूर्ण आंबा सारखा जर ऑरेंज असेल किंवा शेंद्री असेल तो आंबा घ्यायचा. हिरवे डाग वगैरे असेल तो घ्यायचा नाही, तो कृत्रिमरित्या पिकवलेला असतो, नैसर्गिकरित्या पिकवलेला नसतो. पण मला तसा मिळाला नाही, त्यामुळे मी थोडासा कृत्रिमरित्या पिकवलेलाच आंबा घेतलेला आहे. आणि त्याला थोड्याशा सुरकुत्या म्हणजे थोडासा चिमल्यासारखा झाला असेल तर तसा घ्यायचा. त्यानंतर आंबे आणल्यानंतर त्याला दहा मिनटं असा पाण्यात ठेवून द्यायचा, म्हणजे याचा चीक वगैरे असेल तो निघून जातो आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचा. धुतल्यानंतर त्याला एका कोरड्या नॅपकिनने व्यवस्थित कोरडं करून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी पुसून घ्यायचं आहे त्याचं. अशा प्रकारे सर्व आंबे आपल्याला पुसून घ्यायचे आहे. तर ही दुसरी टिप्स झाली. सगळ्यात पहिली म्हणजे आंबा कसा घ्यायचा, दुसरी टीप म्हणजे त्याला व्यवस्थित दहा मिनटं भिजत ठेवायचं, भिजल्यानंतर स्वच्छ धुवून त्याला कोरडं पुसून घ्यायचं. त्यानंतर याला गुलवायचा. आता गुलवल्यानंतर भरपूर जण म्हणतात की गुलवलं तर आंब्याच्या आतमध्ये अळी असते, ते कसं कळणार? तर गुलव एक एक करून एका छोट्या वाटीत किंवा भांड्यात घ्यायचा. शक्यतो धातूचे भांडे घ्यायचे नाही आंब्याच्या रसासाठी, तुम्ही काचेची किंवा चिनी मातीचं बाऊल घेऊ शकता. इथे मी काचेचं बाऊल घेतलेलं आहे. तर कापून न घेण्यापेक्षा कापलेल्या याच्याने आंब्याची जी रस असते, aambyacha ras, तो चवीला चांगला लागत नाही. जो आपण आंबा गुलवून आंब्याचा रस बनवतो तो खूप फार टेस्टी लागतो. तर मी सर्व बाजूनी गुलवून घेतले आहे, देठाकडच्या बाजूनी गुलवलेला आहे. आणि अशा प्रकारे एक एक करून पहिले बाऊलमध्ये छोट्या छोट्या एक एक करून टाकून द्यायचा बाऊलमध्ये, म्हणजे जर आंब्यामध्ये जर अळी किंवा काही किडा असेल तर तो आपल्याला फेकता येते, म्हणजे सर्व रस फेकता फेकावा लागणार नाही. म्हणून एक एक करायचा आणि त्याला मोठ्या भांड्यात शिफ्ट करायचा. तर हा आता व्यवस्थित आहे, चेक करून घेतलेला आहे. याला आता मोठ्या भांड्यात शिफ्ट करते. तर आता मोठ्या बाऊलमध्ये शिफ्ट करते. मोठंही बाऊल आपल्याला धातूचं घ्यायचं नाही, तुम्ही फायबरचं घेऊ शकता, प्लास्टिकचं घेऊ शकता किंवा काचेचं घेऊ शकता. तर त्यानंतर याच्यानंतर जे आपल्याला सालेला असते त्याला व्यवस्थित दाबून वगैरे व्यवस्थित त्याचा रस काढून घ्यायचा आहे. आपल्याला इथे कुठलं स्टीलचं किंवा जर्मनचं धातूचा उपयोग करायचा नाही आहे. तर इथे व्यवस्थित असा सालेचा पण रस निघून गेलेला आहे आणि जो गुळीचा रस आहे तो पण व्यवस्थित असा हाताने काढून घ्यायचा चोळून चोळून. जेव्हा गुलवतो त्यामुळे व्यवस्थित असा रस निघतो. तर आता मी गुळीचा पण रस, कोयचा जो रस आहे तो पण असा व्यवस्थित काढून घेतलेला आहे गर पूर्णपणे. आता याला बाजूला ठेवते. तर आता अशा प्रकारे मी सर्व कोयींचा गर आहे तो काढून घेतलेला आहे.
बघा व्यवस्थित. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनला मी सुद्धा रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनला सुद्धा रेसिपीज दिलेल्या आहेत. तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. तर इथे पूर्ण गर काढून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे अर्धा वाटी पिठी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आंबे व्यवस्थित गोड होते म्हणून मला इथे अर्धाच वाटी पिठी साखर लागलेली आहे. त्यानंतर कुठ मिक्सरमध्ये लावायचा नाही आंब्याचा रस. मिक्सरमध्ये आंब्याचा रस लावला की तो पांढरसर पडतो आणि टेस्टसुद्धा थोडी न नैसर्गिक राहत नाही, वेगळी येते. तर इथे काय करायचं, जर तुमच्याकडे डाळ घोटणी असेल का लाकडाची ते घ्यायची, माझ्याकडे नव्हती, माझ्याकडे जर्मनची आहे त्यामुळे मी घेतली नाही. तर इथे मी आपला स्पॅच्युला घेतलेला आहे, त्याच्याने मी घोटून घेते. ते व्यवस्थित घोटून झालेला आहे. हा रस एक दिवसही तुम्ही बाहेर ठेवला तरी काळा पडणार नाही. जर तुम्हाला थंडगार खायचा आहे तर खायच्या एक तासाआधी तुम्ही डीप फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा आणि नंतर मग त्याला काढायचा, म्हणजे तो तुम्हाला गारगार खाता येतो. आणि जर तुम्ही खाल्ल्यानंतर जर उरला तर त्याला फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, त्याला डीप फ्रीझरमध्येच ठेवायचं आणि ज्यावेळेस खायचा आहे त्याच्या अर्ध्या एक तास आधी आणि घेऊन काढून घ्यायचा आणि मग त्याला नॉर्मल टेम्परेचरवर आल्यावर काढायचा. आणि ही एक टीप म्हणजे माझ्या आजीने सांगितलेली, हा जो कोय आहे आपण जो ज्याचा गर काढला आहे तो ती कोय आपल्या रसात टाकून ठेवून द्यायची, त्याच्याने सुद्धा रस काळा येत नाही. तर कशी वाटली रेसिपी ते नक्की कळवा. तर यावेळेस हा अशा प्रकारचा रस नक्की बनवा. तर भेटूया पुढच्या रेसिपी, तोपर्यंत बाय.